नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, लताबाई जानकीच्या चेहऱ्यावरून मायेचा हात फिरवतात आणि म्हणू लागतात, खरंच पोरी, अगं तू माझी मुलगी आहेस याचा मला अभिमान आहे, परंतु तुला वाटत असेल ना कसली आई आई आपली, जी आई आपल्याला आश्रमात सोडून गेली ना. मी तुझ्या आजारपणात तुझ्या उशाशी बसून राहिले आणि ना गरोदरपणात तुझे डोहाळे पुरवलेत. सासर कितीही गुणी असलं तरीसुद्धा ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी काहीतरी कमी असतंच ना गं, ते म्हणजे आईची माया. शेवटी सासर हे कितीही गुणाचं असलं तरी सासर हे सासरच असतं, असं म्हणत आता लताबाईंना अश्रू अनावर होतात. लताबाई म्हणत असतात, कधीतरी एकटी पडलीच असशील ना गं. तर आता जानकीला तो क्षण आठवतो ज्यावेळी आजी जानकीला सर्वांसमोर म्हणालेले असतात, अनाथ आश्रमात वाढली आहे ही, अनाथ आहे. आणि हे शब्द जानकीसाठी खूप टोचणारे असतात. तर लताबाई जानकीला विचारतात, हो ना बाळा, कधीतरी एकटी पडली असशील ना गं, परंतु परतून ये असं म्हणायला ना मी तुझं माहेरही तुझ्यासाठी ठेवलं, असं म्हणत लताबाई आता जानकीसमोर हात जोडतात, तिची माफी मागत असतात. लताबाई म्हणत असतात, माफ कर गं पोरी, खरंच माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. तुझ्या या आईला तुला जी शिक्षा द्यायची असेल ती दे, खरंच मी तुला काहीच देऊ शकले नाही. जानकी म्हणते, आई अगं असं का बोलतेस, माफी नको मागूस, आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून काहीच नको आहे, परंतु एकच तक्रार आहे आई, तू मला आश्रमाच्या दारात अशी का सोडून गेलीस, का माझा तू विचार केला नाहीस, का तू परत आली नाहीस, तुझ्या लेकीकडे फिरून का नाही पाहिलंस, तुझी उणीव मला प्रत्येक क्षणी भासली, तू हवी होतीस मला. मी वयात येताना मला माझी आई माझ्यासोबत हवी होती, तू हवी होतीस ग माझ्या कन्यादानात, तू हवी होतीस ग मला माझ्या बाळंतपणात, असं म्हणत जानकीचेही अश्रू अनावर होतात. आता या सगळ्याचा पश्चाताप लताबाईंनाही होत असतो. लताबाईंना खूप वाईट वाटत असतं की आपल्या मुलीला आपली गरज असताना, आपली सोबत हवी असताना आपण मात्र तिला असंच वाऱ्यावर सोडलं होतं. आश्रमात लहानाची मोठी झाली, या सगळ्याचाच त्यांना पश्चाताप होत असतो. जानकीचेही अश्रू अनावर होत असतात. जानकी आपल्या भावना लताबाईंच्या समोर म्हणजेच आपल्या आईसमोर मांडत असते. जानकी पुढे म्हणू लागते, अर्धा आयुष्य गेलं ग तुझ्या विना, प्रत्येक क्षणाला फक्त तुझी आठवण काढत राहिली. कधीतरी वाटायचं माझी आई परत येईल, मला मांडीवर घेईल, तिच्या मायेचा हात माझ्या डोक्यावरून फिरेल, पण हे सगळं काही मला नाही मिळालं. माझ्या अर्ध्या आयुष्यात मला आईची मांडीही नाही मिळाली आणि घाबरल्यानंतर आईची कुसही नाही मिळाली, असं म्हणत जानकी आपल्या भावना व्यक्त करत असते. आता मात्र लताबाईंना खूप वाईट वाटत असतं. तर जानकी पुढे म्हणू लागते, आई अगं बघ ना, इतके दिवस तू आमच्या घरात माझ्यासोबत होतीस, माझ्या नजरेसमोर होतीस, परंतु तुझ्या हाताने घासही खाता आला नाही गं. लताबाई म्हणतात, अजूनही वेळ गेली नाही, माझ्याकडे ना प्रसादाचा शिरा आहे, थांब मी तुझ्यासाठी घेऊन येते. असं म्हणत लताबाई त्यांच्याजवळ असणारा प्रसादाचा शिरा घेऊन येतात आणि म्हणतात, बबडी अगं तुला माहीत नसेल, परंतु ज्यावेळी मी तुला आश्रमात सोडण्यासाठी आले होते, तुझा निरोप घेण्यासाठी आले होते, त्यावेळी मी तुला शिराच भरवून घेऊन आले होते आणि आजही बघ ना मी तुला शिराच भरवत आहे. बघ ना किती योगायोग आहे. तर जानकी म्हणते, आई हा फक्त प्रसादाचा शिरा नाही आहे, तर तुझ्या हाताची माया आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज हा योगायोग नाही किंवा प्रसादाचा शिरा नाही, तर आज महादेवांनी दिलेला संकेत आहे. आज आपलं वर्तुळ पूर्ण झालं आई, असं म्हणत आता जानकी रडू लागते. लताबाई मायेचा घास जानकीला भरवतात. जानकी एवढी खुश होते की आता सगळा प्रसादाचा शिरा जानकी लताबाईंच्या हातूनच खाते. जानकीचा आनंद काही गगनात मावत नसतो. त्यानंतर लताबाई म्हणतात, पोरी खरंच आज माझ्या मनाला समाधान मिळालं. कित्येक वर्षानंतर मनात असणारी हुरहुर आज पूर्ण झाली. माझ्या मनात नेहमीच तुझी जागा कायम तशीच होती. नेहमीच वाटायचं माझी बबडी कशी असेल, काय करत असेल, परंतु मी काहीच करू शकत नव्हते गं. तर आता जानकी म्हणते, आई पण तुला माहीत होतं ना गं की मी तुझी मुलगी आहे, मग तू मला अगोदरच का नाही सांगितलं? लताबाई म्हणतात, नाही गं बाळा, तू माझी मुलगी आहेस हे मला अगोदर माहीत नव्हतं. मला ऐश्वर्या खोटं नाटक करण्यासाठी तिथे घेऊन आली होती, त्यावेळी मला काहीच माहीत नव्हतं, परंतु काहीतरी चुकत आहे, काहीतरी वेगळं घडत आहे हे मला कळत होतं. तर एके दिवशी म्हणजेच मंगळागौरीच्या दिवशी ओवीने तुझं आणि माझं चित्र काढलं होतं. मी ओवीला विचारलं, ओवी हे कुठलं चित्र आहे, कुठल्या सिनेमातलं चित्र तू काढलंयस? त्यावेळी ओवी म्हणाली, हे कुठल्या सिनेमातलं चित्र नाही आहे, तर माझ्या आईचं तिच्या आईसोबतचं असणारा लहानपणीच्या फोटोतील चित्र आहे. माझी आई अनाथ आहे, ती मधुभाऊंच्या आश्रमात वाढली आणि तिचा तिच्या आईसोबत असणारा हा शेवटचा एकच तिच्याजवळ फोटो होता. आणि ते ज्यावेळी ऐकलं त्यावेळी माझ्या लक्षात आलं, म्हणजे माझी मुलगी ही दुसरी तिसरी कोणी नसून माझी बबडी तूच आहेस. जानकी अगं तू माझी मुलगी आहेस हे ज्यावेळी कळालं त्यावेळी मंगळागौरही सुरू झाली होती आणि त्यामध्ये तू गडबडीत होतीस. मग मी तुला केव्हा सांगणार होते गं, पण त्यानंतर मी तुला सांगेन तर तो झुंबर खाली पडला आणि त्यानंतर आपण मात्र खूपच दुरावलो आणि त्यानंतर काय घडलं हे तर तुला माहीतच असेल ना. सौमित्राने लताबाईंचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलेला असतो आणि त्यानंतर खोटे पोलीस येऊन लताबाईंना घेऊन जातात. हे सगळं काही जानकीला आठवतं. जानकी म्हणते, हो आई मला सगळं काही आठवतंय, पण आई मला ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुझ्यासोबत राहूनसुद्धा तू माझी आई आहेस आणि मी तुझी मुलगी आहे हे सुद्धा आपण एकमेकींना ओळखू शकलो नाही, याचंच वाईट वाटत आहे. आई.
चल ना आत्ता घरी चल. ज्यावेळी ऋषिकेशला कळेल की तू माझी आई आहेस त्यावेळी त्यांनाही आनंद होईल, घरच्या सगळ्यांनाच आनंद होईल. आई चल ना माझ्यासोबत. लताबाई म्हणतात, नाही पोरी, मी तुझ्या घरी नाही येऊ शकत. जानकी म्हणते, नाही आई, अगं चल ना, मी सगळ्यांना सांगणार आहे की तू माझी आई आहेस. लताबाई म्हणतात, हो पोरी, परंतु सगळ्यांच्याच मनात आता माझ्याविषयी गैरसमज निर्माण झाला आहे. मी जर तुमच्या घरी आले तर पुन्हा एकदा तुझ्या संसारामध्ये वादळ निर्माण होईल. पुन्हा एकदा सगळ्यांना वाटेल की हे सगळं काही माझ्यामुळेच घडत आहे. नाही पोरी, आता मी तुझ्या संसारात पुन्हा एकदा येणार नाही. माझ्यामुळे माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त झालेला मला आवडणार नाही. अगं अगोदरच तुझ्या घरच्या सगळ्यांची मतं माझ्याबद्दल खूप वेगळी आहेत आणि सगळं येऊन मला नाचवायचं नाही आहे जानकी, असं म्हणत लताबाई रणदिवेंच्या घरी जायला नकार देतात. जानकीला म्हणू लागतात, परंतु पोरी तू घरी जा, तू घरी जा, आराम कर, जावई बापू तुझी वाट पाहत असतील. जानकी म्हणते, नाही आई, मी कुठेही जाणार नाही. आज मला तुझ्यासोबतच राहायचं आहे, तुझ्या मांडीवर झोपायचं आहे. आई, मी तुझ्या मांडीवर झोपू ना गं? लताबाई म्हणतात, अगं पोरी, तू तुझ्या आईला विचारतेस, झोप ना गं. अगं आई ही मुलीसाठीच असते ना. असं म्हणत आता लताबाई जानकीला मांडीवर घेतात, तिच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवतात. जानकी म्हणते, आई अगं मी लहान असताना तू कधी माझ्यासाठी अंगाई गायली आहेस का गं? लताबाई म्हणतात, हो तर. जानकी म्हणते, मग आजसुद्धा माझ्यासाठी अंगाई म्हण ना. तर लताबाई म्हणतात, हो गं बाळा, म्हणते ना. असं म्हणत आता लताबाई जानकीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत अंगाई म्हणत असतात. आता मात्र जानकीला सुखावल्यासारखं वाटत असतं. कित्येक वर्षानंतर आपल्या आईची मांडी, तिच्या मायेचा हात तिच्या डोक्यावरून फिरत असतो. जानकी म्हणते, आई अगं बघ ना, तुझ्या मांडीवर झोपल्यानंतर मला किती शांत वाटत आहे. अगं या सगळ्या आपली आईच कुठेतरी हरवली असेल तर ते खूप वेगळं असतं गं, पण आज माझी आई मला मिळाली आहे आणि आईच्या मांडीवर झोपण्याचं सुख हे खूप वेगळं आहे. असं म्हणत आता जानकी लताबाईंच्या मांडीवर झोपी जाते. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळी जानकीला जाग येते त्यावेळी मात्र लताबाई तिथे नसतात. जानकी इकडे तिकडे पाहू लागते, आई आई अशी हाक मारू लागते. आई तू कुठे आहेस? अगं ये ना इथे. आई कुठे आहेस? कुठे गेली आहेस तू मला सोडून? असं म्हणत जानकी आता मंदिराच्या सगळ्या परिसरात लताबाईंना शोधू लागते, परंतु लताबाई जानकीला कुठेच सापडत नाहीत. जानकी खूप घाबरून जाते, आपल्या आईचा शोध घेत असते, परंतु आई मात्र तिला कुठेच दिसत नसते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रणदिवेंच्या घरी सर्वच जण जानकीच्या काळजीत असतात. ऋषिकेश म्हणू लागतो, सौमित्र अरे जानकी रात्रभर कुठेच मिळाली नाहीये, आपण आत्ता जाऊन पोलीस कंप्लेंट करूया का? सौमित्र म्हणू लागतो, नाही दादा, आपण पोलीस कंप्लेंट नाही करू शकत, कारण अजून 24 तास पूर्ण झाले नाही आहेत. त्यामुळे आपण एक काम करूयात का, आता आपण पुन्हा एकदा जाऊन वहिनीचा शोध घेऊ. ऋषिकेश म्हणू लागतो, अरे सौमित्र अजून कुठे शोधणार आहोत सांग ना. अरे आपण अख्खी मुळशी पालती घातलो, परंतु जानकी कुठेच सापडली नाही, मग कुठे शोधणार आहोत काहीच कळत नाही. आता सौमित्र आणि ऋषिकेश जानकीला कुठे शोधायचा हा विचार करत असतात. तर नाना म्हणू लागतात, अरे ऋषिकेश, सौमित्र, अरे सारंग म्हणत होता ना की जानकी वहिनी तिच्या कुठल्या तरी मैत्रिणीकडे गेली आहे, मग तिला फोन करून बघा ना, म्हणजे जानकी तिच्याच घरी असेल. तर ऋषिकेश म्हणतो, नाही नाना, जानकी कुठल्याही मैत्रिणीकडे गेली नाही आहे, कारण हे सगळं काही सारंगने आपल्याला खोटं सांगितलं आहे. त्याने आपल्याला या सगळ्यामध्ये खोटं सांगून आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता अवंतिका म्हणू लागते, ज्याच्यासोबत ऐश्वर्यासारखी बायको असेल तो नवरा अजून काय करणार, तेच करणार ना. तर आता अवंतिकाचं हे बोलणं ऐकल्यानंतर ऐश्वर्या खूप चिडते आणि म्हणते, तोंड सांभाळून बोल अवंतिका, तू काहीही बोलशील आणि मी ऐकून घेईन असं होणार नाही. आणि काय काय सारंग खोटं बोललेत असं म्हणायचं आहे का तुला? सारंगला एक शब्दही बोललेला मी ऐकून घेणार नाही. आणि ऋषिकेश दादा, अहो तुमची बायको नाही आहे ना घरात, मग तुम्हाला कळायला हवं होतं का? तुमची बायको तुम्हाला सांगून गेली नाही आहे का? तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी अशी न सांगता कुठेच जात नाही, आता नक्की ती कुठे गेली असावी? आता सर्वांना जानकीची काळजी वाटत असते आणि त्याचवेळी जानकी धावत पळत घरी येते आणि आई आई अशी हाक मारत ती लताबाईंना सगळीकडे शोधत असते. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अगं काय झाले? जानकी म्हणते, तुम्ही माझ्या आईला पाहिलंयत का? माझी आई घरी आली आहे का? माझी आई कुठे आहे? असं म्हणत जानकी सगळ्या खोल्यांमध्येही शोधत असते, परंतु तिला लताबाई कुठेच सापडत नाही. ऋषिकेश आता जानकीला बसवतो आणि म्हणतो, जानकी सांग नक्की काय झालंय, तुला भास होत आहेत का? अगं एवढी वर्ष तुझी आई तुझ्यासोबत नाही आहे, अगदी लहानपणापासून, मग असं अचानकच तुझी आई कशी येईल सांग ना. जानकी तुला भास होत आहेत का? जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, माझी आई परत आली आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. सर्वजण धक्क्याने जानकीकडे पाहू लागतात. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, माझी आई परत आली आहे. एवढी वर्ष मी अनाथ म्हणून वाढले, एवढी वर्ष मी आईविना वाढले, परंतु माझी आई परत आली आहे. तिने मला मायेचा घास भरवला, तिच्या मांडीवर डोकं टेकून शांत झोपले, परंतु सकाळी उठून पाहिलं तर माझी आई तिथे नव्हती. माझी आई कुठे गेली मला काहीच कळत नाही. ऋषिकेश तुम्हाला कळतंय का? अहो मी माझ्या आईबद्दल बोलत आहे. माझी आई मला मिळाली आहे. लता कारखानीस, या घरात आलेली लता कारखानीस हीच माझी आई आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर अवंतिका म्हणू लागते, वहिनी अहो त्या बाई म्हणजे त्या तुमच्या आई आहेत. जानकी म्हणते, हो अवंतिका, लता कारखानीस हीच माझी आई आहे. तर ऐश्वर्या म्हणते, काय म्हणजे झालं, आता हे दुसरं नाटक सुरू केलंयस, वा जानकी वा. जानकी म्हणते, मी नाटक करत नाही आहे ऐश्वर्या, हे सगळं काही तुझं नाटक होतं. खरं तर माझ्या आईला या घरात नाटक करायला तूच घेऊन आली होतीस ना. आता बोल माझी आई कुठे आहे? ऐश्वर्या म्हणते, वा, म्हणजे आता ती कुठली तरी एक बाई मिळाली आणि ती तुझी माझी आई म्हणतेस तू. आणि हे काय माझ्यावर का रोष आणतेस गं सगळ्या गोष्टींचा? म्हणजे सगळं काही मीच करते का? त्या बाईला घरात कोणी आणलं तू, आणि आता बोलतेस की मी तिला लपवलंय. म्हणजे काय चाललंय गं जानकी? अगं त्या बाईला घरात घेऊन यायचं तू, खोटी नाटकं त्या बाईने करायची आणि त्या खोटारड्या बाईला तू आता तुझी आई म्हणतेस. जानकी म्हणते, एक मिनिट ऐश्वर्या, माझ्या आईवर केलेले आरोप मी खपवून घेणार नाही. ऐश्वर्या म्हणते, गप्प बस, आतापर्यंत तुझं खूप ऐकून घेतलं. तुमचं एक बरं आहे गं, ह्या घरात काहीही झालं तरी ऐश्वर्यावर ढकलायचं. इकडचं पान तिकडे झालं, कोणी केलं? ऐश्वर्याने. मला तर या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आलाय, कंटाळा. जानकी म्हणते, ऐश्वर्या नाटकं बंद कर, मला सगळं माहीत आहे. आता ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, जानकी तू लक्ष देऊ नकोस, नक्की काय घडलं होतं सांगशील का मला? जानकी म्हणते, ऋषिकेश, ज्या लताबाई म्हणून या घरात आल्यात तीच माझी आई होती. बघा ना, हे सगळं काही वेगळंच आहे. खरं तर हा नियतीचा खेळ आहे. तर आता सारंग म्हणतो, वहिनी अगं काय चाललंय तुझं? तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, सारंग तू गप्प बस, तुला काही माहीत आहे का? अरे लताबाईंना नेण्यासाठी जे पोलीस आले होते ते खोटे पोलीस होते. तर जानकी म्हणते की हो, ते खोटे पोलीस होते. ज्यावेळी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो त्याचवेळी आम्हाला कळालं जे घरी आले होते ते खोटे पोलीस होते आणि ते पोलीस हे ऐश्वर्यानेच पाठवले होते, ऐश्वर्याची माणसं होती ते, ऐश्वर्याचे गुंड होते. असं म्हणत आता जानकीने सरळ सरळ ऐश्वर्यावर आरोप केलेले असतात. हे ऐकून सुमित्राताईंना धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट जानकी, तुझे हे खोटे आरोप मी सहन करणार नाही. मला या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आलाय. सारंग तुम्हाला कळतंय का, ही उठसूट माझ्यावर आरोप करते. जानकी म्हणते, ऐश्वर्या नाटक करू नकोस, तुझ्याकडे आता बोलायला काहीच नाही म्हणून तू हे बोलतेस ना, मग सांग माझी आई कुठे आहे? आता मात्र सौमित्र विचारतो, जानकी वहिनी नक्की काय घडलं होतं सांगशील का? जानकी म्हणते की हो. ऋषिकेश म्हणू लागतो, हो जानकी नक्की काय घडलंय सांग ना. जानकी म्हणते, ऋषिकेश ज्यावेळी मी इथून लताबाईंना भेटण्यासाठी गेले त्यावेळी मला सगळं सत्य कळालं. मला त्या म्हणाल्यात की मीच तुझी आई आहे, जन्मदाती आई. तिने सगळं काही सत्य मला सांगितलं. लताबाई जानकीला म्हणालेल्या असतात, नाटकात काम करण्यासाठी आले होते आणि त्यावेळी तुझ्या वडिलांनी मला फसवलं, प्रेमाचं नाटक केलं आणि त्यानंतर मला वाऱ्यावर सोडलं आणि तेव्हा मला दिवस गेले होते आणि तुझा जन्म झाला. खरं तर तुझा जन्मच मी नाकारला होता, तुझं अस्तित्वच मी नाकारलं होतं आणि म्हणूनच शेवटी मी तुला मधुभाऊंच्या आश्रमात सोडलं. आणि हे सगळं काही ज्यावेळी ऋषिकेश ऐकतो त्यावेळी ऋषिकेशला धक्काच बसतो. जानकी म्हणू लागते, नियतीचा खेळही या घरात तुमची आई म्हणून जी आली होती तीच माझी जन्मदाती आई होती. हे सगळं काही नाटक करण्यासाठी ऐश्वर्याच तिला या घरात घेऊन आली होती. हे सगळं काही ऐश्वर्याचं कारस्थान होतं. आता मात्र ऐश्वर्या म्हणते, जानकी बस, मला या सगळ्याचा कंटाळा आलाय. आई अहो तुमचा तरी माझ्यावर विश्वास आहे ना? मला माझी नाती महत्त्वाची आहेत, मला या घरातली नाती, माझा संसार महत्त्वाचा आहे, या गोष्टींमध्ये मला वेळ नाही आहे. आई अहो तुम्हाला तरी माहीत आहेच ना, तुम्ही तर मला माझ्या आईसारखे आहात आणि नाना, अहो तुम्हाला तर मी माझ्या वडिलांना जेलमध्ये टाकून वाचवलं आहे आणि ही जानकी काय बोलतीये? जानकी म्हणते, बस ऐश्वर्या, तुझी ही नाटकं बंद कर. आता ऐश्वर्या जानकीवर आरोप करत असते, परंतु घरातील सर्वांनाच माहीत असतं की ऐश्वर्या किती खोटं बोलू शकते. आता मात्र जानकीचा पारा चढतो. जानकी सरळ जाते, ऐश्वर्याचा गळा पकडते आणि म्हणू लागते, बोल ऐश्वर्या, माझी आई कुठे आहे? ऐश्वर्याला श्वास घेणंही कठीण झालेलं असतं, परंतु कसं बसं सौमित्र आणि ऋषिकेश जानकीला बाजूला करतात. सुमित्राताई म्हणतात, बस जानकी, आत्तापर्यंत तुझी सगळी नाटकं ऐकून घेतली, परंतु आता नाही. तू सरळ सरळ ऐश्वर्यावर आरोप करशील आणि ते मी खपवून घेणार असं होणार नाही. तू ऐश्वर्यावर आरोप करू शकत नाहीस. आणि हो, तू कुठल्या पुराव्यावर आरोप करतेस गं? तुझ्या हाती काय पुरावा आहे की तू ऐश्वर्यावर आरोप करतेस? परंतु यापुढे आरोप करायचे नाहीत, बस. आतापर्यंत खूप ऐकून घेतलं. तर त्यानंतर सारंग म्हणतो, नाहीतर काय, उठसूट फक्त ऐश्वर्यावर आरोप करायचेत. आणि काय चाललंय जानकी वहिनी, हे सगळं काही तू करायचं आणि या सगळ्यांचे आरोप ऐश्वर्यावर करायचे. सुमित्राताई म्हणतात, हो जानकी, तू म्हणतेस ना तुला तुझी आई मिळाली, मग तुला अशी मंदिरात सोडून निघूनही गेली. आणि हो, तू काय म्हणतेस की तुझ्याजवळ फोटो होता, मग कुठे आहे तो फोटो? आता मात्र जानकी विचार करू लागते. ती तिच्या आईचा विचार करत असताना तिला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. ऋषिकेश जानकीला सावरतो. अवंतिका आणि सर्वच जण जानकीची काळजी घेत असतात. तर दुसरीकडे सुमित्राताई त्यांच्या रूममध्ये विचार करत असतात. ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला वाटतंय का ती जानकी सगळं काही बोलते ते खरं आहे? सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या मला तर काहीच कळत नाही आहे, काय खरं काय खोटं. सारंग म्हणतो, आई अगं हेच खरं आहे, ती जानकी वहिनी हे सगळं काही नाटक करत आहे. ती बाई जानकी वहिनीच घरात घेऊन आली होती आणि आता जानकी वहिनी म्हणतीये की ती बाई माझी आई आहे. म्हणजे पार्वती पार्वती म्हणून या घरात आणलेली बाई आता जानकी वहिनीची आई आहे. कसा विश्वास ठेवायचा सांग ना. तर आता सुमित्राताई म्हणतात, अरे सारंग, परंतु जानकीजवळ असणारा तो फोटो आणि जानकी काय म्हणाली, ज्यावेळी ऋषिकेश आणि जानकी पोलीस स्टेशनला गेलेत त्यावेळी त्यांना कळालं की ते गुंड लताबाईंना घेऊन गेलेत. मग तर आता ऐश्वर्या खोटं बोलत म्हणते, आई अहो गुंड घेऊन गेलेत, परंतु पोलीस हेही म्हणालेत की ते टीम लताबाईंचीच असावी, लताबाईंचीच माणसं त्यांना घेऊन गेली असावीत. अहो आई, या गोष्टींवर विश्वास ठेवू नका, ती जानकी खोटं बोलत आहे आणि जानकीला या घरची सत्ता हवी आहे आणि म्हणूनच हे सगळं काही चालू आहे. कारण ज्यावेळी तुम्ही जानकीला पुरावा विचारलात त्यावेळी मात्र ती चक्कर येऊन पडली, कारण तिच्याजवळ दुसरा कुठला पुरावाच नाही आहे. आई, ते जानकीच्या बोलण्यात येऊ नका. अहो बघा ना, तळ्यापाशी जानकी कोणाला सापडली? हिलाच. आणि आता तरी मला वाटतंय की जानकीचा डाव उघड होईल म्हणून जानकीने तिचा खेळही संपवला असेल. तर आता मात्र सुमित्राताई ऐश्वर्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात आणि म्हणतात, हो गं, मलाही असंच वाटत आहे, तो फोटो, ते जानकीचं बोलणं सगळं काही खोटंच असावं. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग यांनी अलगदपणे सुमित्राताईंना आपल्या बाजूने करून घेतलेलं असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये जानकी म्हणू लागते, ऋषिकेश, माझी आई कुठे आहे? आणि त्याचवेळी पोलीस समोर येत जानकीला विचारतात, जानकी रणदिवे, तुम्ही काल रात्री तळ्यापाशी असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात कोणाला भेटला होता का? जानकी म्हणते की हो, मी एका बाईंना भेटले होते आणि तेव्हाच मला कळालं की ती माझी आई आहे. तर पोलीस म्हणतात, काय म्हणजे तुमच्या आईचा तुम्हीच खून केला आहे? जानकी म्हणते, खून? नाही नाही, मी माझ्या आईचा खून नाही केला. परंतु पोलीस जानकीचं काही ऐकून न घेता तिच्या हातामध्ये बेड्या घालतात आणि तिला तिथून घेऊन जात असतात. जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काहीही केलं नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी शांत हो, पोलिसांजवळ साक्षीदार असतील, परंतु मी तुझा साथीदार आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जानकी, तू असं काहीही करणार नाही यावर माझा पूर्ण विश्वास आहे, तू काळजी करू नकोस, आम्ही येतच आहोत. असं म्हणत आता सौमित्र आणि ऋषिकेश जानकीसोबत पोलीस स्टेशनला निघालेले असतात. आता सौमित्र आणि ऋषिकेश या सगळ्यामागचा सूत्रधार शोधून काढतील का आणि जानकीला या सगळ्यातून निर्दोष सोडवण्यामध्ये यशस्वी ठरतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट.